भरपूर भाज्या वापरून एकदम ढाबा स्टाईलसारखा व्हेज पुलाव घरच्या घरी बनवा फक्त दहा मिनिटामध्ये. मग सर्वात सोप्या व्हेज पुलावची रेसिपी बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आज मी इथे हा व्हेज पुलाव बनवत असताना अजिबात कुकरचा वापर इथे केलेला नसून अगदी कढईमध्ये अगदी साधा सोपा असा व्हेज पुलाव केला आहे. तर चला अगदी पटकन असा पुलाव इथे बनवूया. तर त्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी तेल घातले. तर तेलासोबत आपल्याला इथे तुपाचासुद्धा वापर करायचा. जर तुम्हाला इथं भरपूर प्रमाणामध्ये तूप हवं असेल तर तुम्ही तेलाच्या ऐवजी फक्त तूप वापरलं तरीही चालेल किंवा मग अर्धं अर्धं इथं वापरायचं, म्हणजे अर्धं तेल आणि अर्धं तूप. तर इथं थोडंसं तुपाची चव यावं मी त्यासाठी एक चमचा इथं तूप घातलेलं आहे. आता यामध्ये काही खडे मसाले आपल्याला यामध्ये घालायचे. तर खडे मसाल्यांमध्ये मी इथे जी आपली मसाला विलायची असते ती विलायची, दोन ते तीन हिरव्या विलायच्या, कलमी, चार ते पाच लवंग, चार ते पाच मिरे आणि तेजपत्ता इथे घातलेला आहे. आता हे ह्या तेलामध्ये मस्त असं तळून घ्यायचे, म्हणजे त्याचा छान असा सुवास इथं सुटला पाहिजे. हे तळत असतानाच यामध्ये मी एक चमचा जिरे घालणार आहे. जिरे छान तडतड करायला लागले ना की त्यामध्ये एक ते दोन मोठ्या साईजचे कांदे आपण इथं कट करून घालायचे. अगदी उभे असे काप दिलेले आहेत कांद्याला, तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक जरी कट केलं तरीही चालते. आता हे कांदेसुद्धा मस्त असं तळून घ्यायचे. छान खरपूस गुलाबी सरसा लालसर असा रंग यायला लागेल ना तोपर्यंत मस्त असं तळून घेणार आहोत. भरपूर कांदा तळला गेला ना की छान टेस्टसुद्धा ह्या पुलावला इथे येते. अगदी काही मिनिटांमध्ये कांदा मस्त असं तळून झाला आहे आणि आता यामध्ये मी लसण, मिरची, कोथिंबीर, अद्रक याची पेस्ट यामध्ये घालणार आहे. भरपूर अशी पेस्ट यामध्ये घालायची आणि आता ही सुद्धा मस्त अशी तळून घ्यायची. सुरुवातीला ही पेस्ट जर यामध्ये घातली असती आणि त्यानंतर जर कांदे घातले असते तर ही पेस्ट इथे जळून गेली असती. त्यामुळे कांदा तळत आला की मग त्यामध्ये ही पेस्ट इथे घालायची. आता हिवाळ्यामध्ये भरपूर अशा भाज्या येतात आणि भाज्यांचा वापर आपण ह्या पुलावमध्ये करणार आहोत. त्याचबरोबर कोथिंबीरीचा सुद्धा मस्त असा वापर इथे करणार आहोत. तर कोथिंबीरचे देठ वापरून मी ह्या वाटणामध्ये घालून घेतलेले आहेत आणि हे वाटण्याचं तयार करून घेतलं आहे. आता हे मस्त असं परतून घेत आहोत आणि आता हे छान असं परतून झालं, तळून झालं की आता यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत. तर इथे भाज्या घालत असताना तुमच्या आवडीप्रमाणे इथं भरपूर अशा भाज्या घालायच्यात. तर इथे मी अर्धी वाटी गाजरचे तुकडे घातलेले आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी शिमला मिरची घेतलेली आहे, एक वाटी फ्लावर म्हणजे फुलगोबी घेतलेली आहे, त्याचबरोबर एक वाटी वाटाण्याचे दाणे घेतलेले आहेत. भरपूर अशा भाज्या घालते. त्याचबरोबर ती पाव वाटी मी बीटरूट घालते. एरवी आपण बीटरूट असं खात नाही, पण पुलावमध्ये जर बीटरूट घातला गेलं तर त्याचे ते ते खाल्लासुद्धा जातं आणि त्याचबरोबर याला छान असा रंगसुद्धा येतो. आता यामध्ये मी एक छोटा साईजचा बटाटा आहे त्याचे कापसुद्धा इथे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये छान स्वच्छ असे धुवून घातलेले आहेत. तर आता ह्या सर्व भाज्या छान अशा एकत्रित करून घ्यायच्या. यामध्ये मस्त याला खालीवर करून घ्यायचं, या तेलामध्ये परतून घ्यायच्या आणि छान अशा परतून झालं ना की आता यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड घालायची, एक ते दीड चमचा धनेपूड घालायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आपण हळद पावडर घालणार आहोत आणि चवीप्रमाणे एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचं. जर तुम्हाला इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची असेल तर तीसुद्धा वापरू शकता, पण आपण इथे बीटरूटचा वापर केलेला असल्यामुळे तुम्ही साधं लाल तिखट जे असतं ते जरी घातलं तर तरीसुद्धा चालते आणि बीटरूटमुळे ह्या पुलावला छान असा एक कलर येतो. त्याचबरोबर याला व्यतिरिक्त आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालण्याची अजिबात गरज पडत नाही. त्याचबरोबर आता हे सर्व घालत असताना यामध्ये मी चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. त्याचबरोबर आता इथे आपल्याला दही किंवा ताकाचा वापर करायचा, तर माझ्याकडे दही नसून इथे मी अर्धी वाटी ताक घातलेलं आहे. छान आंबट चवीचं ताक आहे ते यामध्ये घालायचं. आता हे सर्व भाज्या ह्या मसाल्यांमध्ये छान असं एकत्रित करून घ्यायच्या आणि आता आपल्याला हे छान व्यवस्थित असं एकत्रित झालं ना की यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून मध्यम आचेवरती आपल्याला ह्या भाज्यांवरती एक छान अशी वाफ काढायची, म्हणजे ह्या भाज्या छान अशा शिजल्या जातात. तर पुलाव करण्याआधीच मी इथे दीड वाटी बासमती तांदूळ जे होते छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर हे अर्धा तास पाण्यामध्ये छान असे भिजत ठेवलेत, जेणेकरून हे पटकन असे शिजतात. आता आपण इथे बघूयात की भाज्या छान अशा वाफवल्या गेलेल्या आहेत की नाही ते. तर बघा मस्त अशा वाफवल्या गेलेल्या आहेत, त्याला छान असा रस्सा सुटलेला आहे. मस्त अशा आपल्याला ह्या भाज्या दिसत आहेत आणि भरपूर अशा भाज्यांचा वापर आपण इथे करत आहोत. एरवी भाज्या अशा खाऊ शकत नाही, पण अशा प्रकारे जर पुलाव करून जर तुम्ही मुलांना खाऊ घातला ना तर भरपूर प्रमाणामध्ये ते भाज्यासुद्धा खाल्ल्या जातात. म्हणून अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी हा पुलाव नक्कीच ट्राय करू शकता. बघा अगदी सुंदर अशा भाज्यांचा कलर इथं आला आहे आणि आता आपण यामध्ये जे भिजवलेले तांदूळ आहेत ते यामध्ये घालणार आहोत. अगदी अर्धा ते पाऊण तास मी इथे बासमती तांदूळ छान असे भिजत ठेवले होते, जेणेकरून ते छान असे पटकन शिजले जातात. तर इथे दीड वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तर आता दीड वाटी बासमती तांदूळ घेतल्यानंतर या यामध्ये आपल्याला याच्या दुपटीने पाणी घालायचं, म्हणजे दीड वाटीला तुम्ही तीन वाटी यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हे तांदूळ यामध्ये परतून घेत असताना अगदी हलक्या हाताने याला छान असं परतून घ्यायचं, कारण हे भिजत ठेवले असल्यामुळे तुम्ही जर त्याला काही काही पलटून परतून घेत असाल तर त्याचे तुकडे होऊ शकतात. त्यामुळे अगदी हलक्या हाताने याला खालीवर करून घ्यायचं, भाज्यांमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचं. अगदी आता हे छान असे मिक्स केलं की यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर यामध्ये तुम्ही मिठाचं चवीचं प्रमाण बघायचं. जर तुम्हाला मीठ यामध्ये कमी वाटत असेल तर थोडंसं मीठसुद्धा यामध्ये घालायचं. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा मी ते गरम मसाला वापरलेला आहे, तो तुम्हाला वापरायचा असेल तर वापरा किंवा स्किप केलं तरीही चालेल, कारण यामध्ये आपण अख्खा खड्या मसाला वापरला असल्यामुळे याला अजिबात मसाल्याची गरजसुद्धा पडत नाही. अगदी साधा सोपा असा हा पुलाव आहे, अगदी खायला तर अगदी मस्त असा लागतो आणि ढाबा स्टाईल जसा असतो ना अगदी त्याचप्रमाणे हा पुलाव इथे तयार होतो. बघा अगदी मस्त असं याला उकळा आलेला आहे. आता ही उकळा आलेला असताना अगदी गॅस इथं फुल ठेवायचा. फुल गॅसवरती इथे मी सुरुवातीला दोन ते तीन मिनिट याला छान असं उकळू देणार छान खळखळ असं उकळलं गेलं ना की पुन्हा एकदा आपण हे छान असं एकत्र करून घेणार आहोत. त्यानंतर गॅस आता इथे अगदी कमी करायचा. कमी करून यावरती झाकण ठेवायचं आणि चार पाच ते सहा मिनिटांमध्ये कमी गॅसवरती हा पुलाव इथं मस्त असा पटकन तयार होतो. जर तुम्हाला इथे कुकरचा वापर करायचा असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं जे प्रमाण असतं ते अर्धी वाटी कमी घालायचं. म्हणजे दीड वाटीला तुम्ही इथे साधारणतः अडीच ते दोन वाटी एवढंच पाणी वापरलं तरीही चालतं. कुकरपेक्षा कढईमध्ये पुलाव बनवत असताना त्याला थोडंसं पाणी शिल्लक लागतं, म्हणून आपण दुपटीनं पाण्याचा वापर करायचा. बघा, अगदी झटपट तयार झाला आहे आपला हा ढाबा स्टाईलवाला पुलाव. खायला तर अगदी अप्रतिम चवीचा लागतो. ज्याप्रमाणे ढाब्यामध्ये पुलाव मिळतो ना अगदी तसाच हा पुलाव इथं तयार होतो. दिसायलाही तेवढाच छान आणि खायला तर अगदी अप्रतिम चवीचा. बघा, सुरुवातीला झाकण काढल्यानंतर मी तुम्हाला अगदी त्याला बाजूनी कट करून दाखवते की खाली अजिबात पाणी राहिलेलं नाही, खालचं पाणी पूर्ण जळालेलं आहे आणि हा पुलाव मस्त असं तयार झाला आहे. तर पुलाव इथं तयार झाला झालाच अगदी प्लेटमध्ये त्याला काढायला जाऊ नका. असं जर केलं तर त्याचे दाणे तुटू शकतात किंवा ते सर्व असं चिकट होऊ शकतं. तर आता काय करायचं, झाकण ठेवायचं, दहा मिनिट हा पुलाव असंच मुरू द्यायचा आणि दहा मिनिटानंतर त्याला तुम्ही अगदी मोकळं मोकळं करून बघा, छान त्याचे दाणे अगदी मोकळे मोकळे होतात. म्हणजे घरच्या घरी जर तुम्ही अशा टिप्स जरी वापरल्या ना तर ढाबा स्टाईलवाला घरच्या घरी आपला पुलाव इथं तयार होतो आणि अगदी मोकळा मोकळा ज्या प्रकारे आपल्याला ढाब्यामध्ये मिळतो ना अगदी तसाच पुलाव आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर बघा, आता हा पुलाव तुम्हाला अगदी दाणेदार असा दिसतोय आणि अगदी मोकळा मोकळा असा दिसतोय. तर अशा काही ट्रिक वापरून तुम्हीसुद्धा घरच्या घरी ढाबा स्टाईलवाला पुलाव नक्की ट्राय करू शकता आणि हा पुलाव खायला इतका छान लागतो की तुम्हाला अजिबात ढाब्यामध्ये जाण्याची गरजच पडणार नाही. घरच्या घरी भरपूर भाज्यांचा प्र वापर करून आपण मस्त अगदी पौष्टिक असा पुलाव तयार करू शकतो. आणि मुलांना तर टिफिनमध्ये एरवी खायला किंवा गरमागरम जर खायचं म्हटलं ना तर हा पुलाव तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर अगदी साधा सोपा असे ही पुलावची रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून आवर्जून कळवा. त्याचबरोबर मी नेहमीप्रमाणे तुमच्यासोबत अतिशय सोप्या सोप्या अशा रेसिपी शेअर करत असते, त्यातलीच ही एक रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती तर मला कळवायचंच आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलच्या नोटिफिकेशन मिळून जातील आणि हे व्हिडिओ तुम्हाला असेच बघायला भेटतील. तर व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.